छोटी सी दुनिया पहचाने रास्ते है, तुम कहीं तो मिलोगी, कभी तो मिलोगी तो पूछेंगे हाल. छोटी सी दुनिया. माझा बाजार उठवणाऱ्या बाईला मला वाटतं कळायला पाहिजे होतं बाजार उठणे याचा खरोखर शब्दाशः अर्थ काय आहे तो. नाही कळलं? अरे यार, त्याच्यासाठी डोकं लागतंय. ते डोकं आपल्याच धडावर पाहिजे असते आणि त्या डोक्यात मेंदू नावाची गोष्ट असावी लागते, त्याचा विकास झालेला असावा लागतो. पण तुझ्या तर डोक्यात भंगार आहे, है ना? ते तुला कसा कळेल बाजार कसा उठतो आणि कसा उठवला जातो? तुला कळायला कळलं पाहिजे आता.